कधी वाटतं का तुम्हाला नवं काहीतरी सुरू करायचंय पण सुरुवातच होत नाहीये? कधी भीती वाटते की मी अपयशी ठरेन, लोक हसतील, सगळं फसणार. हो, हे अगदी सगळ्यांच्याच मनात येतं आणि म्हणूनच आपण आज बोलणार आहोत त्या एका पहिल्या पावलाबद्दल जे सर्वात कठीण असतं पण सगळ्यात जास्त गरजेचंही असतं. नमस्कार, मी गायत्री आणि तुम्ही ऐकत आहात the purple chapter. आजच्या भागात आपण बघणार आहोत एक असा विचार जो आपल्याला प्रत्येक नवीन प्रवासाच्या सुरुवातीला भेटतो, जिला टाळण्यासाठी आपण हजारो कारणं देतो, पण तीच गोष्ट आपल्या आयुष्यात सर्वात मोठा फरक घडवू शकते, ती म्हणजे सुरुवात. हो, आरंभ हा नेहमीच कठीण असतो. आरंभ म्हणजे नेमकं काय? तर आरंभ म्हणजे फक्त एखादी गोष्ट सुरू करणं नव्हे, तर एक मानसिक स्थिती बदलणं असतं. आपण काहीही नवीन करायचं ठरवतो आणि लगेचच प्रश्न, शंका, भीती आपल्या मनात उभ्या राहतात. म्हणजे अगदी एखादी नवीन नोकरी असो, नवीन नातं असो, एखादं स्वप्न असो किंवा स्वतःत बदल घडवायचा प्रयत्न असो, सुरुवात कधीच सहज नसते. सुरुवात म्हणजेच अनिश्चितता, अपयशाची भीती आणि अनेक वेळा स्वतःवरच संशय. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष हा एक अविभाज्य भाग आहे. तो टाळता येत नाही, पण समजून नक्कीच घेता येतो. आता आपण एखादं उदाहरण बघूया. एक गृहिणीचा आरंभ. कल्पना करा, एका साध्या गृहिणीला रोजच स्वयंपाक, घरकाम हे सगळं करताना आतून असं वाटतं की माझं काहीतरी स्वतःचं असावं. ती लहान सहान फूड ऑर्डर घ्यायला लागते. कधी वडापाव, कधी पोळी भाजी. लोक काहीही बोलतात, नातेवाईक हसतात, पण ही धंदा करणार, पण ती थांबणार नाही. ती रोज एक पाऊल पुढे टाकते, ग्राहक वाढतात. शेवटी ती एक छोटंसं टिफिन सेंटर सुरू करते. हळूहळू ते एक ब्रँड बनतं. आज ती फक्त गृहिणी नाही, एक उद्योजिका आहे. कोणतीही गोष्ट नव्याने सुरू करताना काही अडचणी येणारच, स्वाभाविक आहे आणि त्या प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या स्वरूपात येतात. पण याच अडचणी तुम्हाला मजबूत करतात. जर तुम्ही मनाशी ठरवलं आणि थोडं थांबून विचारपूर्वक पावलं टाकलीत तर सुरुवात कठीण वाटली तरी यश नक्की गवसतं. आता तुम्ही काहीही नवीन करायचं ठरवलं तर सर्वात आधी काय येतं? एकच विचार मनात घोळतो, मी हे खरंच करू शकेन का? हेच तर आहे मानसिक अडथळा. आपल्याला स्वतःवर विश्वासच वाटत नाही. लोक काय म्हणतील याची सतत भीती असते. मग येतात आर्थिक अडचणी. हे शिकायला पैसे लागतील, साहित्य लागतं, काम सोडून वेळ कुठून आणायचा? पुढे येतो अनुभवाचा अभाव.
माझं कुठेच नाव नाही, कुणी ओळखतही नाही, माझं बोलणं कोण ऐकणार? आणि जर घरच्यांनी किंवा समाजाने साथ दिली नाही तर सामाजिक अडथळे अजून कठीण वाटायला लागतात. ही वेळ नाहीये, तू हे करू शकणार नाहीस, नोकरी पकड, हे काय वेडं स्वप्न बघत आहेस, असे अनेक अडथळे तुम्हाला अनुभवायला मिळतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्या अडथळ्यातूनच आपली खरी ताकद साकारते. थोडं थांबा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चला. कारण सुरुवात कठीण असते, पण तिथूनच यशाचा प्रवास सुरू होतो. तर मग मित्रांनो, लक्षात ठेवा, सुरुवात ही नेहमीच घाबरवणारी असते, पण तिथेच खरी ताकद लपलेली असते. घाबरू नका, कारण आरंभ जरी कठीण असला तरी तुमचं ध्येय त्याहून मोठं आहे. जर तुम्हाला हा विचार उपयोगी वाटला असेल तर या प्रवासात तुमच्यासोबत असणारं the purple chapter subscribe करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विचारासोबत. तोपर्यंत एक पाऊल पुढे टाका.